Tejasvee Ghosalkar थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांना भेटणार आहेत आणि राजीनामा दिल्यानंतर ठाकरेंनी भेटीसाठी त्यांना बोलावलेलं आहे. Tejasvee Ghosalkar मातोश्रीवर ठाकरे यांना भेटणार आहेत. काल काही कारणास्तव न झालेली भेट ही आज होणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळाचं लक्ष आता या भेटीकडे. राजीनामा मागे घेण्यासाठी घोसाळकर यांच्यावर दबाव असल्याचं सुद्धा सूत्रांकडून कळतंय. त्यामुळे आता मातोश्रीवर दाखल झाल्यानंतर या संदर्भातला काही निर्णय बदलतोय का किंवा कशा पद्धतीनं एकंदरीतच सगळी घोसाळकरांची पुढची राजकीय वाटचाल असणार आहे हे सगळं स्पष्टपणे कळणार आहे. Tejasvee Ghosalkar आता काही वेळामध्ये Uddhav Thackeray यांना भेटणार आहेत. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. कृष्णातकडे आपण थेट जाऊया. कृष्णात, Tejasvee Ghosalkar काही वेळामध्ये Uddhav Thackeray यांना भेटणार असल्याचं कळतंय आणि राजीनामा दिल्यानंतर ठाकरेंची भेट होतीये, एक प्रकारे दबाव असल्याचं कळतंय. काय काय नेमके अपडेट आहेत?
अनुपमा, Tejasvee Ghosalkar हे थोड्याच वेळात मातोश्रीवर दाखल होत आहेत आणि Uddhav Thackeray यांची भेट घेणार आहेत. त्यांनी आपल्या पदाचा, दहिसर विधानसभा प्रमुख पदाचा राजीनामा हा दिलेला आहे आणि त्यानंतर काल ही भेट होणार होती, परंतु आज ही भेट होते कारण ज्या काही कारणास्तव कालची भेट जी टळली होती ती आज होते. विनोद घोसाळकर आणि Tejasvee Ghosalkar हे Uddhav Thackeray यांच्या भेटीला येत आहेत आणि Tejasvee Ghosalkar यांचं मन वळवण्याचा प्रयत्न हा का मातोश्रीकडून होतोय, त्यांचं मन परावर्तित होतंय का ते पाहणं गरजेचं आहे. परंतु Tejasvee Ghosalkar यांनी जवळपास ठरवलेलं आहे की भाजपमध्ये प्रवेश करण्याचं आणि त्या दृष्टीनं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत, खास करून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत देखील त्यांच्या काही चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामुळं त्या Uddhav Thackeray यांना भेटत असल्या तरी त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला जात असला तरी त्यामध्ये Uddhav Thackeray कितपत यशस्वी होत आहेत ते पाहणं गरजेचं आहे. थोड्याच वेळात Tejasvee Ghosalkar ह्या मातोश्रीवर येऊन Uddhav Thackeray यांची भेट घेणार आहेत.
ठीक, कृष्णात, जरूर या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भात चर्चा करूच या. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.